नमस्कार मित्रांनो, आपलं न्यू ब्लॉग. तर बघू शकता हो काही आपले ड्रायव्हर आज चालले तर कर्नाटकला. इथं माल नाही तर ते आज निघालेत कर्नाटकला गाडी घेऊन. आलते सगळे ड्रायव्हर लोक काय गाडी घेण्यासाठी. तर गाडी नेली आता, सगळे ड्रायव्हर लोक थांबलेत मोरी. दाखवतो ड्रायव्हर लोक पण आता. हो.
मुंबई, मुंबई, दादर.
का कर्नाटक?
दादर.
दादर. हा, आता साफ करायलेत. घरून आणली, बोर चालू होता तिथं साफ केली नाही आणि इथं साफ करायले ते. हो का? हे आपले ड्रायव्हर लोक हो का इथं बसले तर.
हे आपले आप्पा.
हो का, साफ करायले ते.
53 55चे, 53 55चे ड्रायव्हर.
हो का? हो का, हे ड्रायव्हर आहेत त्या गाडीचे. हो का? कसं स्माइल द्यायले हो का?
गाडी विकून टाकली मग मालकानं मायला भरायला.
गाडी विकून टाकली या मालकाने. असलं चालू होते राव.
तिच्यावर 72 नवरे झाले ना, आम्ही 73 वा.
हा,
इकावीच लागेल की मालकाला.
असं आहे का?
72 नवरे होते म्हणजे सगळे चांगले होते की ते सगळं मिळालं नाही की.
चांगली हा. ए ए, अरे या इकडे.
चालली आता गाडी. काय ड्रायव्हर आता साफ करायले ते हो का?
मुद्दाम गुंड्या तोडल्या
तर आता शेटनं सगळ्याला स्टिंग दिली हो का? सगळ्यापाशी स्टिंग आहे हो का? आणि ही दारू प्याल्यावर आणि हो का ही केस करून प्यायलेत हो का?
स्टिंग.
स्टिंग एनर्जी बोले तो स्टिंग.
स्वतः माणूस आहे.
कोण?
कचरा शेट.
ममू शेठ. हे आहे तो ममू शेठ. यांचं टोपण नाव आहे कचरा शेठ. काय मित्रांनो, पिकअप तर गेला आता. काय काम नव्हते म्हणून जावं म्हणलं जरा चुलत्याकड. चुलता ऊस तोडतोय जरा, उचललेले असते त्याच्यामुळे ऊस तोडाय गेले. तर दाखवतो तुम्हाला ऊस तोडाय कसं तोडते ते. तर चला, तर आलोय आता. हो का, बघू शकता ही चुलता आणि ही बाजूची चुलती आहे हो का? माग मुळ्या ती बघा किती पडल्यात हो का? ही चुलता आहे, एक नंबर ऊस तोडते ती. नातखुळा नात करती काय.
मित्रांनो, हो का ह्या मामाची पात माग राहिली म्हणून भाचा आलाय हो का पळत. लय वाढायलाय राव, निबर काढता काढायलाय घरी घरी बसल्याला, कारण मामाची पात माग राहिली की त्याच्या. आणि मामी तेव्हा का माग माळ्या बांधायली तेव्हा दिसली का. आणि भाचा हो का कसला वाढायली पात, हो का हो का नातखुळा तोडायलाय राव, मामाला पण माग पाडायला हो का. ह्याच मागच्या वर्षी एक कोयतं तयार करायचंय. आता पात लावली हो का. आणि हो का ही वाड कसं नेलंय हो, एवढाला वाडा असतंय का,
काय करावं सकाळ पाच
एवढाला वाडा असतंय. मग शेतकरी कसं तुम्हाला वाडा नेऊ देईल हो,
शेतकरी लय मोठा माणूस आहे.
मोठा माणूस आहे का म्हणून एवढा असं न्यायला हो का.
हा, हे दाखव
होय जरा सोडा शेतकऱ्याला पण. इथं असले एवढे वाड न्यायचं म्हणल्यावर जोक नाही हो, त्यांना पण म्हैस ती असते.
जाऊ द्या, उशीर व्हायले. मुकादम बोलवायले निघाले जायचं.
बर बर, तर आता निघालोय घरी, वाड घेतलंय जरा 4 पेंड्या म्हशीला जरा नेव म्हणलं, घेतले 4 पेंड्या. आता निघालोय घरी. काय आज काम पिम काय नव्हतं म्हणून वाडा आणाय गेलतो, तर घरी टाकतो आता. तर घरी आलतो आता, तर घरी वाड ते टाकलं.
चाललो फिरायला.
तर तेवढ्यात आपला भाऊ म्हणला चल फिरून येऊ. तर चल काय चाललं आता चौकात थांबलाव. तर तेवढ्यात काय आपले मोठे रील स्टार आलेत हो का, अजित पवार. काय थांबले ते काय ते जातेत आता ट्रॅक्टर घेऊन, ड्रायव्हर आहेत राव. हा भेटलो जरा काय हो का.
काय
मग कसा
हा काय नाही,
कसा आहे, आलाव का खाली करून?
खाली करून आलो आता तिकडे लावून ट्रॅक्टर खडावा भरायला.
हा पडावा आंघोळ.
हा, आंघोळ करायला आलतो. घर जवळच आहे ना आपलं इथं, कारखाना बी जवळच आहे, 20 किलोमीटर.
हा
मग रात्री उशिरा खाली झाल्यामुळं आलतो, आंघोळ वगैरे करून आता चालायचं.
हा होय होय.
हा, ठीक आहे, आपले कोयते ही लेबर आपलं.
हो का ही लेबर आहे आता चालले तर, ही जवळच तोडायले तर ही आंघोळ कराय आलते आता.
हा, ते सकाळी की वाडा न्यायला मग
होय येतो की सकाळी.
जनावर आहे तर वाडा न्यायला या, वाडाले आहे तिथं.
होय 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 येतो. भेटू मग उद्याच्या व्हिडिओ मध्ये मित्रांनो. तर चला.